हाय गाईज, नमस्कार मंडळी, मी JADHAV AMAN पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललो, आज इलेक्शनची सुट्टी आहे, सुट्टी नाही म्हणू शकत, आम्ही मतदानसुद्धा केलं आहे बघा. सो प्रत्येकाने मतदानसुद्धा करा. त्याच्यानंतर आम्ही चाललो आहे थोड्या वेळाने, थोडं गावी अजूनही दुपारची वेळ आहे, पण अजूनही आता थोडं थोडं थंडीच वाटते. आम्ही चाललो आहे रानाचा मेवा, कोकणातील मेवा घ्यायला, एक आवळा. सो तुम्हाला पुढे पुढे पाहत मि पाहायला मिळेल. आणि आम्ही चाललो आहे आवळे शोधण्यासाठी. सो पुढे पुढे गावचं माहोल बघू शकता आता पूर्ण आहे ना, शेती वगैरे कापून झाले आणि हिरवळ तर अजून पण आहे. आणि आम्ही आता चाललो आहे आमच्या इकडे पहिलीकडे. तो बघा माझा भाऊ तिकडे उभा आहे. सो ऊन आहे पण इतकंसं अंगाला झोंबत नाही आहे. सो एक गुलाबी थंडी असते कोकणातील, ती गुलाबी थंडी वाटते. माहोल खूप सुखद आणि एकदम असं सुखकर वाटतं आहे. सो मजा पण तितकीच आहे या वातावरणामध्ये. हे बघा मित्रांनो, ही एक पायवाट आहे आणि गावा गावी गावी असलो ना की या पायवाटेने जाण्याची काहीतरी मजा वेगळीच असते. सो ठीक है, गांव में है तो कुछ मज़ा भी करते हैं, निसर्ग का माहौल भी देखते हैं. सो बघूया पुढे पुढे. हे भाई या दोघांना काय घाईच लागले, एवढे जोराजोरामध्ये चाललेत आणि आम्ही चाललो हळूहळू. मित्रांनो बघू शकता माहोल बघा मित्रांनो, माहोल फक्त फुल हराभरा, एकदम हिरवा हिरवा अजूनही माहोल आहे इकडे. हे बघा पूर्ण हिरवा हिरवा माहोल आहे. हे बघा ते ते आहे ना, हा जो डोंगर आहे ना तो दापोली तालुका. बोंडाना आलोय पण भेटतच नाही आहेत कुठे, पूर्ण जंगल फिरतोय. आणि माझ्या भावाने परत एकदा चुना लावला दिसतो या पक्कावर. फायनली आम्ही आता आहे ना ते बोंडीच्या फक्त दाखव ना जरा भावा, काय असतं जरा माहिती बिती दे. हां, ह्याला काय बोलतात?
बोंड.
अरे बोंड पण ते का कशासाठी यूज करतात बिबो बिबो, जरा तुला माहिती असेल तर सांग ना जरा भाऊ.
बिबो म्हणजे काय, आपल्या पाय बिपाय चिरला ना ते काटा वगैरे.
दाखव जरा इकडे बिब्बा, थांब एक मिनिट. Okay okay. आणि आता बोंड खाल्ला जातो ना. तर मित्रांनो माझ्यासोबत आहे पंकज वेलकर, पन्हाळीचा आघाडीचा असा फलंदाज, गोलंदाज, कर्णधार, माजी कर्णधार सर्वच. हे आहे बिब्बे, हे बघा तुम्ही बघू शकता, याला बोंड बोलतात आणि ह्याचा आयुर्वेदामध्ये फायदा होतो. सो मला थोडी अजून माहिती मिळाली तर मी तुम्हाला नक्की सांगेन पुढे. हा हे वरती पिकलीत का बघा. हा बघा, हा वरती चढला आता झाडाच्या वर. तर परेशान केलं, एवढं लांबून आणलं. हे बघा ना, चार किलोमीटर तरी चाललो असतो आम्ही आता इथून. काय बोलतो? दे मला खायला. हा दे ह्या फोकसकडे दे, नंतर मी घेतो.
मग आपण आपण येऊ नंतर.
हां हां फोकसला ते त्याला पाहिजे ना, द्यायचे आहेत ना. हे बघा मित्रांनो, मित्रांनो मित्रांनो हा बोंड आहे, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही.
हे खायला
हे बघा इकडे मी तुम्हाला दाखवतो, हा बोंड आहे आणि हा त्याचा बिब्बा आहे, बिब्बा.
बिब्बा
सो कट वगैरे झाला असेल किंवा काही जखम झाली असेल ना, तर ह्याचा याच्यामध्ये एक ॲसिड असतो कोणता तरी, त्याचा वापर करतात आणि ती जखम सुकून जाते. आणि हा जो बोंड आहे ना तो खाल्ला जातो. पण हे बोंड काढताना जर त्याचा चीक वगैरे इकडे इकडे लागला तर ते सुद्धा थोडा सांभाळून खावं लागतो. तो तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा. आणि हे माझ्या पाठी हे बघा इकडे हे झाड आहे, बोंडा बोंडीचं झाड आहे बघा, त्याच्यात दोघे जण चढले, ते तुम्हाला दाखवतो.
काढ माझं काढ ना मला दिसाय नको. हाय रे मूर्खा.
आम्ही आलेलो आवड्यासाठी आणि आम्हाला भेटलेत बोंड. ठीक आहे ना, कोकणचा रानमेवा काहीतरी मिळतंय ना. सो पुढे पुढे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या, बघूया आता टेस्ट तर ठीक आहे. पण बोलतात ना की आयुर्वेदामध्ये असणारे फळं असतात त्यांचा पॉवर खूप असतो, ताकद खूप असते.
आणि भाऊ भाजून खायची भाजून. ए भाऊ भाजून खायची भाजून, परत सुकवून खा सुकवतात.
हां भाजून खातात काय? हे बघा, हे आहे बिब्ब्याचं झाड किंवा बोंडीचं झाड. त्याच्यावरती हा पाव चढल्यावरती पकाव, हे भाऊ सांभाळून, आणि त्याच्यावरती आहे फोकस.
भूर भूर करतो,
हम्म
भूर भूर कोण करतो
साप बी बसतील. आणि इकडून आहे ना एक पायवाट जाते, ती जाते चिंचघरला. इथून आम्ही आलोय आवळ्याच्या शोधार्थ आणि आम्हाला मिळाले बोंड. हे बघा, हे कच्चे बोंड आहेत, हे आहेत ना ते कच्चे बोंड आहेत. सो मी खाल्लं होतं ते थोडं पिकलेलं, घशाला थोडी थोडी खराब करायला लागली. पण हे बोंडीचं झाड, ते दोन माकडं चढली बघा वरती माझ्या गावातील.
यार? कच्चे पिकलीत कमी.
इकडे खाली गेलो की दापोली तालुका म्हणजेच मांदिवली वगैरे.
तू पाहिजे का अजून?
घे कामाला येतील ना बिब्बे आपल्याला.
बिबी आपण येणार परत
ठीक आहे ना, खाली पण खूप बिब्बे पडलेत.
पंधरा दिवसांनी परत येणार. पकाला काढू दे.
फुगत घे काढून, फुगतला पाठवायचे आहेत का? पाठव पाठव,
तू पण आता उतरतो मी, येतो दहा दिवसांनी परत.
उतर उतर.
पूर्ण खाली करायला बावीस तारखेला एकटाच.
कुठे? मी मित्रांनो आमचा फोकस आता काय उतरत ना बोंडीच्या झाडावरून, त्याला बोललो सांभाळून, आम्हाला आज क्रिकेटसाठी विकेट पण बनवायचे आहे, पिच बनवायचे आहे. परफॉर्मन्स तसा आमचा खूप भारी झाला आहे, म्हणजे एकदम भारी. सो आता परफॉर्मन्स चांगला करण्यासाठी थोडी विकेट वगैरे बनवावी लागेल. सो आम्ही आज इलेक्शन पण आहे, सर्वांना सुट्टी आहे, वोटिंग बिटिंग देऊन आलो आहे आम्ही. पहिला हक्क आहे आपला मतदानाचा, आपण पूर्ण केला आहे. सो संध्याकाळी आम्ही जाऊ थोडा विकेट वगैरे बनवायला, बघूया पुढे पुढे. आम्ही आता बोंडा घेऊन आलो आहे आता नदीवरती. ही आमची नदी बघू शकता. सो अजूनही पाणी आहे, बारमाही पाणी नसतं इकडे, पहिलं असायचं, पण आता तुम्हाला माहितीच आहे ग्लोबल वॉर्मिंग आणि काहीतरी इश्यूजमुळे पाण्याचा पुरवठा थोडा कमी व्हायला लागला आहे.
सो आम्ही आलो आहे आमच्या नदीवरती आणि चाललो आता, कारण बोंडांची खाज वगैरे लागते. आणि आता आम्ही सरळ जाऊ आमच्या इकडे इकडे घरी.
हे पाला ते अंगा अंघोळ येऊ शकतो आपण. आपला खालचा जाऊ शकतो.
सो thank you मित्रांनो.
काय?
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
झालेली आहे.
Thank you.